आप सभी का स्वागत है Nile pratik news channel पे। अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए ताकि आने वाले लेटेस्ट वीडियोस आप तक पहुंच सकें।
मॅडम, आपलं Nile pratik चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे.
धन्यवाद.
आपण फुले आंबेडकर विद्वत सभेच्या वतीने औरंगाबाद, संभाजीनगर या शहरामध्ये संविधान जागर साहित्य संमेलनाचे आयोजन करीत आहात. काय नेमकी आपली भूमिका आहे आणि कशा पद्धतीने संमेलनाची तयारी सुरू आहे, काय सांगाल?
संमेलनाची तयारी तर गेल्या 1.5 महिन्यापासून सुरू आहे सर. येत्या रविवारी 29 सप्टेंबर 2024ला संविधान जागर साहित्य संमेलन आम्ही फुले आंबेडकर विद्वत सभेच्या वतीनं एकदिवसीय मराठवाडा पातळीवरचं साहित्य संमेलन घेत आहोत. या संमेलनाचे अध्यक्ष माननीय श्याम तांगडेजी आहेत, जे ज्येष्ठ विचारवंत आहेत, साहित्यिक आहेत अंबाजोगाईचे. उद्घाटक आहेत माननीय अंजलीताई आंबेडकर. या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत डॉक्टर प्रमोद दुथडे, जे सामाजिक आणि धार्मिक कार्यात हिरिरीने सहभागी होत आहेत. यात प्रमुख उपस्थितीमध्ये प्रामुख्याने मला नाव घ्यायला आवडेल कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग Ashok Yerekar sir, advocate Dhananjay Borde sir, त्यानंतर बोधाचार्य V.K. Wagh sir यांचं बरंच सहकार्य आम्हाला या संमेलनाच्या दरम्यान लाभलेलं आहे. दुपारच्या सत्रामध्ये आम्ही परिसंवाद आयोजित केलेला आहे. 1 ऑगस्ट रोजी सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे क्रिमिलेअर आणि वर्गवारीच्या बाबतीत, त्याचा अन्वयार्थ समाजामध्ये जो काही संभ्रम निर्माण झालेला आहे की तो त्याचं स्वागत करावं की नाकारावं, या संदर्भात त्या नेमकी भूमिका काय आहे किंवा नेमका त्याचा अर्थ काय आहे हे सांगण्याचा प्रयत्न आम्ही या साहित्य संमेलनातून करणार आहोत. ज्यामध्ये माजी न्यायाधीश अनिल वैद्य नाशिक हे क्रिमिलेअरवर बोलणार आहेत, तर प्राध्यापक डॉक्टर नितीश नवसागरे सर हे पुण्यावरून वर्गवारीवर बोलणार आहेत. पुण्यातून येणार आहेत ते आणि वर्गवारीवर ते आम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. या परिसंवादाचे अध्यक्ष ज्येष्ठ अर्थतज्ञ डॉक्टर इंद्रजित आल्टे सर राहणार आहेत. त्यानंतर समारोपामध्ये माननीय बाळासाहेब आंबेडकर मार्गदर्शन करणार आहेत. सकाळी 8 वाजता आम्ही या क्रांती चौक ते संत एकनाथ नाट्य मंदिर इथपर्यंत रॅलीचं आयोजन केलेलं आहे. रॅलीमध्ये आम्ही संविधानाची प्रत ठेवणार आहोत आणि ही रॅली सकाळी 8 वाजता सुरू होणार आहे. अशा पद्धतीचं हे एकदिवसीय साहित्य संमेलन, संविधान जागर साहित्य संमेलन संपन्न होणार आहे. आपण सर्वजण या संमेलनात यावं असं मी फुले आंबेडकर विद्वत सभेच्या वतीनं आपल्या सर्वांना आवाहन करते आणि धन्यवाद.
मॅडम, असं आहे की आता आपण संविधान जागर साहित्य संमेलनाच्या नियोजनाबद्दल जागीजागी कॉर्नर बैठका घेत आहात, प्रचार प्रसार करत आहात, तर आपल्याला नेमकं काय अनुभव येत आहे, काय लोक म्हणतात, काय सांगतात?
यामध्ये कसं आहे, या फुले आंबेडकर विद्वत सभा ही बिगर राजकीय संघटना आहे, परंतु ह्याचा नेता बाळासाहेब आंबेडकर आहे आणि ह्याचे नेते बाळासाहेब आंबेडकर असल्यामुळं बाळासाहेबांच्या ज्या काही भूमिका आहेत त्या संदर्भात सध्या जे लोकसभेच्या माध्यमातून वातावरण तयार झालेलं आहे, म्हणजे मला जास्त सांगायला आवडेल की लोकसभेमध्ये महाविकास आघाडीनं संविधान बचावच्या अजेंड्यावर संपूर्ण आंबेडकरी मतदान हायजॅक केलं आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण केला की आम्ही संविधान वाचवणार आहे, जेणेकरून जेव्हा की ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे गेल्या वर्षभरापासून आम्ही महाविकास आघाडीत जाणार आहोत, भाजपाच्या संविधान विरोधी कारवायाविरुद्ध आम्ही संविधान बचाव ही भूमिका घेत वर्षभरापासून बाळासाहेब आंबेडकर आपली भूमिका मांडत आहेत. आणि लोकसभा निवडणुकीच्या वेळेवर जेव्हा महाविकास आघाडीच्या पर्यायानं काँग्रेसच्या लक्षात आलं की संविधान बचाव हा अजेंडा होऊ शकतो आणि या अजेंड्यावर आंबेडकरी मतदान आपल्याकडे येऊ शकतं, तेव्हा त्यांनी बाळासाहेब आंबेडकरांना युतीमध्ये घेतलं नाही. हा संभ्रम जो आहे लोकांमध्ये की बाळासाहेब आंबेडकर युती का करत नाही, हा प्रश्न आम्हाला वारंवार विचारला जातो. तेव्हा आम्ही त्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचतोय गेल्या 1.5 महिन्यापासून आणि त्यांचा हा संभ्रम म्हणजे आतल्या बऱ्याच गोष्टी लोक आम्हाला म्हणायला लागले की आम्हाला ह्या गोष्टी माहीत नाही, आतल्या गोष्टी काय असतात काय नाही माहीत नाही, इतक्या जागा देणार होते तितक्या जागा देणार होते. वास्तविक महाविकास आघाडीनं कुठलीही जागा देऊ केली नव्हती, पण हे वास्तव अनेक लोकांना माहीत नसल्यामुळं आम्हाला तो तिथपर्यंत जाऊन त्यांना हे त्यांचा संभ्रम दूर करण्याचा प्रयत्न करण्याचा आम्हाला संधी मिळाली आणि अशा पद्धतीनं आम्ही लोकांमध्ये जाऊन हे काम करत होतो.
आपल्या या संमेलनाची तयारी कशा पद्धतीने सुरू आहे, लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय आपल्याला?
लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. संविधान जागर साहित्य संमेलन घेत आहात तुम्ही, तर चांगलं काम करत आहात. सगळ्याच पद्धतीनं लोक आम्हाला सहकार्य करत आहात. आम्ही येऊ असं आश्वासन करतायत आणि तुम्ही एक चांगलं काम करताय अशी प्रतिक्रिया लोकांमधून येत आहे.
सर्वसाधारण किती लोक येतील आपल्या साहित्य संमेलनात?
1000पर्यंत लोक येतील. Nile pratikचे संपादक रतनकुमार साळवे यांनी आम्हाला या संविधान जागर साहित्य संमेलनादरम्यान मुलाखतीसाठी आमंत्रित केलं आणि त्यांनी आमची मुलाखत घेऊन आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद सर.